जिजाऊ संस्थाचे सदस्य व जनसंपर्क कार्यालय जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आणि लावण्य फाऊंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री पंकज सुदाम भोईर, मुक्काम पडघा अटकोली यांनी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष मान्य श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. तर चला तर पाहूया मान्य श्री पंकज सुदाम भोईर साहेब काय सांगतात ते.
आज जर बघायला गेलं, जिजाऊ सामाजिक संस्था गेली पंधरा वर्ष शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात गेली पंधरा वर्ष काम करत होते. पण आज बघायला गेलं तर आज भिवंडी लोकसभेसाठी एक नवीन चेहरा असं जनतेचं म्हणणं होता आणि नक्कीच तो साहेबांचा चेहरा आम्ही जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही नवीन चेहरा आज भिवंडी लोकसभेसाठी दिला होता आणि चांगल्या पद्धतीने आज जनतेने आम्हाला भरभरून मतदान दिल्या दिलं, त्याबद्दल मी जनतेचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय. भलेही आमचा पराभव झाला असेल झाला असेल पण आम्ही खरेखुरे जनतेचे मनातील खासदार आज सांबरे साहेब नक्कीच आहेत.
तर येणाऱ्या विधानसभा स्फूर्ती रडवणार आहेत की नाही?
नक्कीच आमचा भिवंडी ग्रामीणचा मेळावा झाला आंबाडीमध्ये एक दोन दिवसापूर्वी, त्या नक्कीच आदरणीय ज्ञानेश्वर सांबरे साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, येणाऱ्या यापुढे सर्व निवडणुका जिजाऊ संघटना मोठ्या ताकदीने लढवणार आहेत. कारण आज कुठेतरी ते स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, पण आज बघायला गेलं तर आज विकासाची कामे असतील, ग्रामीण भागाचे रस्ते असतील, हे पाण्याची पाण्याची व्यवस्था असेल, ह्या कुठेतरी गोष्टीपासून आज नागरिक त्रासलेला आहे. आज जर शापूरचं पाणी जर मुंबईला जात असेल पण शापूरवासियांना पाणी भेटत नसेल तर कुठेतरी लोकप्रतिनिधींनी हे जाणलं पाहिजे. यासाठी नवीन चेहरा नक्की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून असणार आहे. एवढंच नव्हे तर आज भिवंडीमधील तोरण पॉवरचा विषय असेल, आज अनेक लोक त्रासलेले आहेत, पण हे कुठेतरी तोरण पॉवरचे युनिट नाही तर कुठेतरी कमतरता झाली पाहिजे. या अनुषंगाने नक्की जिजाऊ संघटना शंभर टक्के प्रयत्न करणार आणि यासाठी नक्की जिजाऊ संघटनेचा येणाऱ्या विधानसभा असतील किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, नक्कीच जिजाऊ संघटना लढून आपल्या जिल्ह्याला नक्कीच एक चांगला नेतृत्व घडवण्याचा असा एक
आता सर, लोकसभेमध्ये दिलेले आश्वासन जे आहेत ते आप- तुम्ही पूर्ण करणार की नाही?
नक्कीच आमचं समाजाचं नातं एक जोडलेलं आहे आणि आज आपण जे लोकसभेचे जे आश्वासन दिले होते, आम्ही ज्या काही सी बी एस ई स्कूल असतील, ॲम्ब्युलन्स असतील, हॉस्पिटल असतील किंवा ग्रामीण भागामध्ये जे कॅम्प असणार आहे ते नक्कीच आम्ही शंभर टक्के कार्यरत करणार आहोत. कारण आमचं कामच येते की मराठी माणूस हा वाचला पाहिजे, कुठेतरी त्यांना न्याय भेटला पाहिजे. या दृष्टीने जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आमचं सामाजिक काम हे कायमस्वरूपी चालूच राहणार आहे. भले निवडणुका येतील जातील, पण निवडणुकापुरतंच आम्ही काम करणार नाही. तर गेले आम्ही निवडणुकीमध्ये आमचं उतरवण्याचं स्वप्न पण नव्हतं, पण आज गेले पंधरा वर्ष आम्ही सामाजिक काम केलेलं आहे. आज कोणती निवडणूक समोर आम्ही काम केलेलं नाही, कारण जो आप्पांचा जो जो सामाजिक कार्याचा जो वसा आहे तो नक्कीच आज संपूर्ण जनतेने, संपूर्ण समाजाने आज घेतलेला आहे आणि संपूर्ण समाज आप्पांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. तर नक्कीच जे पण काही सामाजिक काम असणार आहे ते जोपर्यंत या या भूमीवर चंद्र सूर्य असणार तोपर्यंत आमचं सामाजिक काम हे चालूच राहणार आहे.
सर, आपल्याला लास्ट प्रश्न आहे, जिजाऊ पुढे सामाजिक काम चालू राहील की नाही?
नक्कीच ना, मी आताच म्हटलं ना, जिजाऊचं जे सामाजिक काम राहणार आहे ते अजून दहा पटीने चालू राहणार आहे. कारण आज जसं झरपोली नगरीत आज U P S C M P S C campus आहे, आज एकशे तीस बेडचं हॉस्पिटल आहे, शंभर अंध मुलांची दिव्यांग शाळा आहे, एवढ्याच नव्हे तर पंचेचाळीस वाचनालय, सतरा ॲम्ब्युलन्स आहेत. या साऱ्या शेतकऱ्यांसाठी आज विशेष आपल्या ग्रामीण भागा ग्रामीण भागामध्ये कॅम्प घेतले जातात. आज दर पावसाळ्यामध्ये आपण पाच लाख फळझाडे वाटप केले जातात. एवढंच नव्हे तर विद्यार्थ्यांसाठी आज पंचवीस लाख दरवर्षी आपण संपूर्ण कोकणामध्ये वह्या वाटप करतो. हे जे काम आज पंधरा वर्ष झाले तेच काम आज दहा पटीने आज पुढे आम्ही करणार आहोत. आणि चांगल्या पद्धतीने आज समाज, सर्व समाज कसा एकत्र जोडला जाईल या पद्धतीने आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, नक्कीच त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असेल. जसं साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, पण आज त्याचं कुठंतरी स्वराज स्वराज त्याचं कुठंतरी आज सुराज्य होत आहे. पण तेच सुराज्यात पुन्हा स्वराज्य निर्माण करण्यासाठी एक जिजाऊचा मावळा झरपोली नगरीमध्ये आज जन्म घेतलेला आणि याच मावळ्याच्या सोबत आज आम्ही जे जिजाऊचे कार्यकर्ते आहेत, जे मावळे आहेत, ते नक्कीच साहेबांच्या सोबत राहून आज अजूनही दहा पटीने आम्ही काम चांगल्या पद्धतीने करणार करणार करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
Thank you sir.
तिरंगी लढत महाशर्तीची निवडणूक होती. तसं बघायला गेलं तर या तिरंगी लढतीमध्ये आज जर सांबरे साहेबांना हरवण्याचा ज्याने ज्याने प्रयत्न केला, आज महाराष्ट्राचे महा आज महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे पंतप्रधान मोदी साहेब सुद्धा मोदी साहेबांची सुद्धा एक मोठी प्रचार सभा आज इथे कल्याणमध्ये झाली होती. एवढंच नव्हे तर दिल्लीचे मुख्यमंत्री सुद्धा भिवंडीमध्ये प्रचारासाठी आले होते. एवढंच नव्हे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, काही नेते मंडळी असतील, आज सर्व महाराष्ट्राची ताकद या भिवंडी लोकसभेमध्ये लागली होती, कारण ती म्हणजे सांबरे साहेबांना पराभूत करण्यासाठी. आज जर बघायला गेलं तर जिजाऊ संघटना एकीकडे लढत होती, तिकडे दुसरीकडे महाविकास आघाडी आणि महायुती. आज जर बघायला गेलं तर महायुतीचे जवळजवळ एक पंधरा सोळा पक्ष एकत्र होते, महाविकास आघाडीचे पंधरा सोळा पक्ष एकत्र होते, पण इकडे जिजाऊ संघटना असेल आणि त्याला पाठिंबा असेल वंचित बहुजन आघाडीचा. आज जर बघायला गेलं तर जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही जवळजवळ अडीच लाखाच्या अडीच लाखाच्या मताने आज आम्ही पोहोचलोय. पण बघायला गेलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महा महायुती असेल तर त्यांचं बघायला गेलं तर त्या त्या पक्षांचं गणित काढलं, त्या त्या पक्षांचं जर मताधिक्य काढलं तर आमच्या अ, आम्हाला जी मतं मिळाली त्यापर्यंत ते पोचू शकत नाही. याच अनुषंगाने आज खऱ्या अर्थाने विजय हा सांबरे साहेबांचा झालेला आहे. अ, त्याबद्दल जनतेच्या मनातील खासदार ते म्हणजे आमचे निलेशजी भगवान सांबरे साहेब. आज अ, एवढंच नव्हे तर कोकणचे आधार एवढा आहे, जिथे जिथे ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजाला अ, समाजावर संकट होईल त्या त्यावेळी जिजाऊ संघटना नक्कीच तिथे उभी राहील अशी मी आशा देतोय.